सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला मग मित्रांनो, पाहूया केळफुलाची भाजी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण केळफुलाचं फूल साफ कसं करायचं ते पाहूया. हे केळफुलाचं फूल आहे. पहा, ह्याच्या अशा एक एक अशा पाकळ्या वेगळ्या होतात आणि पाकळ्या वेगळ्या झाल्यानंतर आतमध्ये अशा छोट्या छोट्या बिया म्हणू शकतो त्या असतात. आपल्याला त्या साफ करायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक ट्रान्सपरंट असं पंखासारखं असतं, त्याचसोबत एक काळा टोक असलेला देठ असतो. ते दोन्ही गोष्टी आपण वेगळ्या करायच्या आहेत. अशा प्रकारे त्या फुलाची बी साफ करायची आहे. असंच एक एक करून आपण सर्व बिया साफ करून घेणार आहोत. अशा प्रकारे दोन वस्तू आपल्याला त्या फुलाच्या बियांमधून काढायच्या आहेत. जसं जसं आपण केळफुलाच्या पाकळ्या खोलत जाऊ त्याच्या आतमध्ये आपल्याला तसाच बियांचा पोषण भेटेल, तो आपण सेपरेट करायचा आहे. पहा, एक एक अशी आपण पाकळी खोलायची आहे. पाकळी खोलल्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये या बिया भेटणार आहेत, त्या वेगळ्या काढून ठेवायच्या आहेत, पाकळ्या वेगळ्या ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या सगळ्या बिया मी जसं दाखवल्या त्या दोन गोष्टी काढून वेगळ्या ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्या फुलाच्या बिया साफ होतील. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ज्या आपण बाजूला ठेवतो आहेत त्याचा काही यूज नाही आहे, ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. ठीक आहे, पहा असं छोट्या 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 जितक्या पण आपल्याला आतमध्ये बिया भेटतील प्रत्येकामधून ते काळावाला देठ आणि सफेद कलरचं सफेद कलरचं ट्रान्सपरंट असा पंखासारखा जो एक भाग असतो तो दोन भाग आपल्याला काढून फेकायचे आहेत. बघा, ह्या ताटात मी सगळ्या अशा बिया काढून वेगळ्या केल्या आहेत आणि एक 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 करून आपण सगळ्या त्या बिया साफ करून घेणार आहोत. ही प्रक्रिया थोडी वेळ खर्चिक आहे, पण ही जी भाजी आपण नंतर तयार होईल ती खरंच खूप छान लागते. नक्की करून पहा. आमच्या गावी हमखास ही भाजी बनवण्यात येते.
बघा, हे आपलं केळफूल आहे आणि त्या बिया, अशा आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी लागणार आहेत. ही ज्या ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला काही उपयोगाच्या नाही आहेत. त्यासोबत आपण जो पोषण आपण काढत आहोत बियांमधून तो ह्या दोन्ही गोष्टी आपण फेकून देणार आहोत. बिया आणि हे उरलेलं बोंड, बोंड बोलतात ह्याला, ते आपण व्यवस्थित असं बारीक चिरून घेणार आहोत. बारीक चिरून झाल्यानंतर थोडंसं मीठ घालून एका टोपात पाणी घ्यायचं आहे आणि ते चिरलेले भाजीला रात्रभर आपण त्या पाण्यात भिजत ठेवणार आहोत. पहा, आपण रात्रभर हे पाण्यात भिजून ठेवलेली होती भाजी, ती व्यवस्थित त्या मिठाच्या पाण्यातून पिळून काढायची आहे. सगळी भाजी व्यवस्थित अशी पिळून सगळा तो चिकाचं पाणी आपण काढणार आहोत आणि ती भाजी आणि ते पाणी वेगळं करणार आहोत. पहा, आपण भाजी वेगळी केली आहे. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित अशी ती सगळी भाजी मळून घ्यायची आहे. आता आपण ह्यात थोडंसं मीठ घालून व्यवस्थित आपण पीठ कसं मळतो तसं ही व्यवस्थित अशी भाजी मळून घ्यायची आहे, जेणेकरून जर उरलेला काही चिकाचं प्रमाण असेल ते निघून जाईल. आणि असं आपण दोन तीन वेळा करून साफ पाण्यातून ही भाजी काढून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे चिरून साफ केलेली केळफुलाची भाजी, कांदा, खोबरं, उकडलेले काळे वाटाणे, टोमॅटो, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, जिरं, मीठ, साबूत धणे व बडीशोप, लवंग, दालचिनी, वेलची व काळी मिरी. सर्वप्रथम केळफुलाच्या भाजीला लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ ह्या तिन्ही गोष्टीने आपण मॅग्नेट करून घेऊया. भाजी व्यवस्थित अशी मसाला आणि मीठ लावून चोळून घेऊया, जेणेकरून भाजीतला तो थोडासा जो वेगळी चव असते ती निघून जाईल आणि भाजीला चांगली चव येईल. आता आपण वाटपाची तयारी करूया. त्यासाठी मी एक कढई तापत ठेवली आहे. त्यात घालूया थोडंसं तेल, त्याचसोबत उभा चिरलेला कांदा घालून व्यवस्थित असा परतून घेऊया. पहा, कांदा थोडा लाल झाला आहे. आता आपण त्यात टाकूया कापून घेतलेलं खोबरं आणि आणि व्यवस्थित असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. आपला कांदा आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून झालं आहे. आता आपण त्यात टाकूया अख्खा खडा मसाला आणि अर्धा मिनिटं व्यवस्थित असं परतून घेऊया.
पहा, मी इथे काळे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी तीन ते चार शिट्ट्या घेऊन त्याला व्यवस्थित शिजवून घेतले आहे. दाबल्या दाबल्या व्यवस्थित असे शिजलेले दिसत आहे. चला मग आता आपण करूया भाजीसाठीच्या फोडणीची तयारी. त्याच्यासाठी मी एक कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं आहे. आता आपण त्यात टाकूया जिरं. जिरं व्यवस्थित तडतडल्यावर आपण त्यात टाकणार आहोत कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित असा परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. कांदा पहा कसा व्यवस्थित लाल झाला आहे. आता आपण त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटोसुद्धा त्याचं पाणी सुकेपर्यंत आपण व्यवस्थित असा परतून घेऊया. टोमॅटो नीट परतून झाल्या झाल्या त्यात आपण टाकूया लाल तिखट. आता आपण त्यात काळे वाटाणे घालून परतून घेऊया. काळे वाटाणे परतून झाले आहेत. आता आपण त्यात मॅरिनेट केलेली केळफुलाची भाजी टाकूया आणि मस्त सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. भाजी मिक्स करून झाली आहे. त्याला आपण आता एक वाफ काढून घेऊया. दोन मिनटं भाजी वाफवून घेतल्यावर आपण जे वाटाणे शिजवले होते त्याचं जे पाणी होतं ते पाणी आपण त्यात टाकूया आणि भाजी कमीत कमी आठ ते दहा मिनटं मस्त अशी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये मी भाजी परतत होती जेणेकरून ती भाजी खाली लागणार नाही. पहा, भाजी आपली मस्त शिजून तयार आहे. भाजी इथे शिजत होती तोपर्यंत आपलं भाज वाटपासाठी भाजलेले जिन्नस थंड झाले होते, त्यालासुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे.
पहा, भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता आपण त्यात आपल्याला आवडेल त्या प्रमाणात वाटप टाकून घेऊया. मी इथे चार ते पाच चमचे वाटप घातलं आहे. तुम्ही तुम्हाला जसं थिकनेसपणा हवा आहे त्या प्रमाणात वाटप कमी जास्त करू शकता. आता वाटप आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. बघा, भाजी मस्त मिक्स करून झालेली आहे. भा-, वाटप आणि भाजी एकजीव झाले आहे. आता एक मस्त मोठी दोन मिनिटाची उकळ आल्यावर आपण आपला गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया. एक वाफ मस्त एक उकळ आपण काढून घेतली आहे. पहा, आपली भाजी तयार आहे सर्व करायला. तर आपण मस्तपैकी भाजी सर्व करूया. ही भाजी आपण भाकरी, चपाती, त्याचप्रमाणे घावणे कशाबरोबरही खाऊ शकतो, खूप सुरेख लागते. आपण भाजी सर्व केली आहे. गार्निश करूया थोड्याशा कोथिंबिरीबरोबर. केळफुलाची भाजी तयार आहे आपली, एकदम मालवणी स्टाईल. नक्कीच करा.